Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील चणकापूर इथं नव्यानं बांधण्यात आलेल्या एकलव्य मॉडेल निवासी विद्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा दिमाखात पार पडला. दोन ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झारखंडमधील हजारीबाग इथं आयोजित सभेतून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या शाळेचं उद्घाटन केले. पंतप्रधानांनी आदिवासी मुलांच्या शैक्षणिक विकासासाठी एकलव्य शाळांचे महत्त्व स्पष्ट केले आणि आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचे सांगितले. या कार्यक्रमात आदिवासी विकास विभागाच्या आयुक्त नैना गुंडे, अपर आयुक्त संदीप गोलाईत, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी अक्रू अकुनरी नरेश, उपायुक्त वनिता सोनवणे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यात दीप प्रज्वलन करून शाळेचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. आदिवासी विकास विभागाच्या आयुक्त नैना गुंडे यांनी शाळेच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना सांगितले की आदिवासी मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे आणि ते समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील होऊन पुढे जाऊन प्रगती साधतील, यासाठी एकलव्य शाळा महत्त्वपूर्ण आहे. प्रकल्प अधिकारी अकुनरी नरेश यांनी आपल्या प्रास्ताविकेत या शाळेमुळे आजूबाजूच्या परिसरातील तीन ते चार जिल्ह्यातील गुणसंपन्न विद्यार्थ्यांना लाभ होईल असे सांगितले. कार्यक्रमाच्या उद्घाटनानंतर विद्यार्थ्यांनी सुसज्ज व शिस्तबद्ध लेझिम पथकाद्वारे प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी आदिवासी नृत्य सादर करून आपली प्रात्यक्षिके दाखवून उपस्थितांची मने जिंकली. या उत्साहपूर्ण कार्यक्रमात एकलव्य निवासी विद्यालयाचे प्राचार्य दीपक सोनवणे, शालेय शिक्षण समितीचे सदस्य, एम एस सी बी अधिकारी, केंद्रीय बांधकाम विभागाचे अधिकारी, चणकापूरचे सरपंच, पोलीस पाटील, ग्रामस्थ व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रशासनामार्फत आरोग्य विभागाचे अँब्युलन्स, पोलीस बंदोबस्त व महावितरणचे विभागाचे अधिकारी कर्मचारी तसेच एकलव्य मॉडेल स्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुलसह भगवान खिल्लारी, अबोना, कळवण.
आणि आदिवासी समाजातील सर्व क्रांतिकारक तसेच महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या स्मृतीस अभिवादन करून मी माझं मनोगत व्यक्त करते. चणकापूर येथील ई एम आर एसच्या नव्या नवीन इमारतीच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित आदिवासी विभागातील सर्व अधिकारी, कार्यकारी अभियंता, या गावचे सरपंच, एस एम सीचे सदस्य, या शाळेचे प्रिन्सिपल, सर्व शिक्षक, इथे बसलेले सर्व शाळेतील मुलं मुली आणि या प्रसंगी उपस्थित सर्व चणकापूर गावचे नागरिक.
आपण आत्ताच ऐकलं की पंतप्रधान महोदय यांनी पूर्ण देशामध्ये चाळीस अशा ई एम आर एस शाळांचं आज उद्घाटन केलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्या शाळेचं उद्घाटन झालं, एकमेव शाळा आहे ती म्हणजे चणकापूर येथील. आणि तुमच्या गावाला याचं भाग्य मिळालेलं आहे की तुमच्या गावातील ही शाळा याचं उद्घाटन हे माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते झालेलं आहे. आपण आत्ताच ऐकलं की ही जी शाळा आहे ही तीन चार ठिकाणी शिफ्ट झाली आणि मग आज इथे आता परमनंट तिला जागा मिळाली. ह्याचं बांधकाम मी बघायला आले होते, एक मला वाटतं तीन चार महिन्यापूर्वी आले होते आणि ते बांधकाम बघितल्यानंतर मला लक्षात आलं की आपल्या मुलांसाठी, आपले जे आदिवासी समाजातील मुलं आहेत यांच्यासाठी खूप चांगली शिक्षणाची सोय होत आहे आणि अशीच शाळा शिंदे दिगरमध्ये पण होत आहे.
नायक बिरसा मुंडा, वीर एकलव्य, आद्य क्रांतिकारक तंट्यामामा भील, तसेच सर्व आदिवासी क्रांतिकारक आणि आज ज्यांची जयंती महा राष्ट्रपिता महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिभांना अभिवादन करून आजच्या या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित महाराष्ट्र राज्याच्या आदिवासी विकास विभागाच्या आयुक्त सन्माननीय गुंडे मॅडम, या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवणचे प्रकल्प अधिकारी सन्माननीय नरेशजी, आमच्या सहकारी आयुक्तालयातील उपायुक्त श्रीमती सोनवणे मॅडम, या गावचे सरपंच पवार साहेब, या शाळेचे मुख्याध्यापक सॉरी प्राचार्य, सर्व शिक्षक, एस एम सीचे सदस्य, उपस्थित ग्रामस्थ, एस एम सीचे सदस्य, तसेच सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला हा जो ह्या चणकापूर एम आर एस शाळेचा ह्या जी नवीन वास्तू आहे तिचा लोकार्पण सोहळा इथे आपण पाहिला, ऑनलाईन पद्धतीने झाला. हा सर्व आपल्या ह्या तुमच्या विद्यार्थ्यांकरता अतिशय ही जी शाळा सुरू झाली आणि शाळा सुरू झाल्यानंतर त्याचं स्थलांतर कसं कसं झालं ते विशद केलंय. म्हणजे तुम्ही जवळपास तीन ते चार ठिकाणी जे जुने विद्यार्थी आहेत त्यांनी तीन ते चार ठिकाणी जाऊन आले आणि आज आज तुम्ही तुमच्या स्वतःच्या हक्काच्या इमारतीमध्ये इथे तुमची शाळा सुरू झालेली आहे. ही एक तुमच्या सर्व विद्यार्थ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. सुरुवातीला ज्या आपली इमारत शाळा होत्या महाराष्ट्रात त्याची अतिशय कमी संख्या होती, परंतु आता सर्व जे आपले आदिवासी लोकसंख्येचे जिल्हे जास्ती.
Commissioner madam, A T C sir आणि डेप्युटी कमिशनर मॅडम आणि प्रिन्सिपल सर एक एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, माननीय सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पालक अ, गण, शिक्षक वर्ग आणि माझ्या अ, प्रिय विद्यार्थ्यांना अ, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण अंतर्गत एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल चणकापूर येथे उपस्थित सर्व मान्यवरांचा मी स्वागत करतो. हे अ, आश्रमशाळा समूह योजना ही आदिवासी विद्या शिक्षणद्वारे त्यांच्या भविष्य घडणारी योजना आहे. हे कळवण प्रकल्पाअंतर्गत अ, एकूण अधीनस्थ सात तालुक्यामध्ये चाळीस शासकीय आश्रमशाळा असून त्यांच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी हे आयोजित केलेली आहे आणि यांच्यामध्ये अ, त्यांच्यासोबत तीन एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल्स, एक अ, चणकापूरमध्ये आणि अ, दोन अ, अजमेर साधनामध्ये आणि तिसरा शिंदे दिगरमध्ये आता हे या प्रकल्पामध्ये चालू आहे. अ, ते अ, हे विद्यार्थ्यांना हे शाळा तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे आणि आपला हे आदर्श एकलव्य ते सरकार म्हणून तुम्ही तुमच्या अ, कौशल्य आणि ज्ञान वाढवून आपला समाजाच्या विकासात योगदान द्या ही आमच्या अपेक्षित आहे. आणि अ, शिक्षक आणि ते अ, कर्मचारी वर्गांना त्यांच्या त्यांना विनंती आहे, तुम्ही पण हे अ, सा- त्यांच्यासाठी हे शिक्षणात आणि ते विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही पण सहकार करावे आणि आपला गाव, समाज आणि हे अ, शाळेचे नाव ते उज्ज्वल करण्यासाठी आम्ही सर्वांना एकत्रित.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.